रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ ऐरोली आई तुळजाभवानी मंदिराच्या वतीने हे नवीन वर्ष तमाम नवी मुंबईकरांना, तमाम ऐरोलीकरांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदमय, आरोग्यमय जावो, हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. आपणा सर्वांना कळण्यास अत्यंत आनंद होत आहे की नवसाला पावणारे, हाकेला धावणाऱ्या आई तुळजाभवानी मंदिरामध्ये शाकंभरी दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी शाकंभरी पौर्णिमेनिमित्त मेघडंबरी बसवण्याचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यावे. तसेच दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी मिरवणूक आहे आई तुळजाभवानीच्या मेघडंबरीची. त्याही कार्यक्रमात सर्व सभासद, तमाम ऐरोलीकरांनी, नवी मुंबईकरांनी सहभागी व्हावं, हीच संघाच्या वतीने मी आग्रहाचं आमंत्रण देत आहे.